The Shendurni secondary education cooperative सोसायटीद्वारा संचलित डॉक्टर जे. जी. पंडित माध्यमिक विद्यालय, लोहारा, तालुका पाचोरा येथे दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी शिक्षण महर्षी कैलासवासी आचार्य बापूसाहेब गजाननराव गरुड यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त लोहारा येथे आंतर महाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेत श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, पाचोरा येथील विद्यार्थिनी कुमारी चेतना रणदीप हिरे हिने द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळवले. त्यात पुष्पगुच्छ, सन्मानपत्र आणि रोख स्वरूपात बक्षीस दी शेंदुर्णी सेकंडरी एज्युकेशन सोसायटीचे व्हाईस चेअरमन आबासाहेब भीमराव शेळके यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब भीमराव शामराव शेळके होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष कृषीभूषण विश्वासराव पाटील, स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य उत्तमराव शेळके, डॉक्टर देवेंद्र शेळके, सामाजिक कार्यकर्ते शिवराम भडके साहेब उपस्थित होते. सदर विद्यार्थिनीला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अतुल सूर्यवंशी सर यांचे मार्गदर्शन लाभले.